नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीतील एका क्रीडा शिक्षकानं चार विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीत ग्रामीण भागातील अल्पवयीन विद्यार्थिनी क्रीडा शिक्षण घेतात. या ठिकाणी क्रीडा शिक्षक प्रमोद खरात हा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. याच क्रीडा शिक्षकाकडून येथील अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना मिळाली होती. बन्सल यांना सदर प्रकरणात आधीपासूनच शंका असल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी या पीडित मुलींची चौकशी केली आणि त्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. क्रीडा प्रबोधिनीमधील ज्या खोल्यांमध्ये सीसीटीव्ही नसायचा तिथेच क्रीडा शिक्षक आम्हाला वारंवार घेऊन जायचे. खोलीमध्ये गेल्यावर हा शिक्षक आमच्या छातीवरून, पाठीवरून आणि गळ्यावरून हात फिरवायचा. आमच्यासोबत अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न या शिक्षकाकडून व्हायचा, असा आरोप या पीडित मुलींनी केलाय. या संदर्भात विद्यार्थिनींनी आपल्या पातळीवर प्रशासनाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनंतर जालना पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी मनोज कोल्हे आणि महिला केंद्र प्रमुख सुजाता भालेराव यांना या ठिकाणी भेट दिली. यावेळेस अनेक विद्यार्थिनींनी असा प्रकार घडत असल्याचं सांगितलं. या प्रकरणात गट शिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून क्रीडा शिक्षक आणि प्रबोधिनी व्यवस्थापक प्रमोद खरातच्या विरोधात विनयभंग आणि पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीने यापूर्वीही अशा प्रकारे विद्यार्थिनीची छेड काढली आहे का? यापूर्वीही त्याने असे प्रकार केले असतील तर अशा पीडित विद्यार्थिनी किती आहेत, यासारख्या प्रश्नांचा तपास सध्या पोलीस घेत आहेत.
यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे. परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत. आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.